नमस्कार, आज आपण फालुदा बनवणार आहोत, तेही आपण जे घरी शेवया वापरतो त्या शेवयापासून. हे फालुदा आज मी 2 फ्लेवरचे बनवणार आहे. हे बनवायला खूप सोपं आहे आणि विकत घेतो त्या फालुदापेक्षाही याची चव खूप भारी होते, खूप टेस्टी होते. एकदा तरी या पद्धतीने फालुदा करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि रेसिपी आवडली असेल तर खाली कमेंट करून नक्की कळवा मला आणि व्हिडिओला लाईक करून सबस्क्राईब नक्की करा. आता आपण फालुदा बनवायला सुरुवात करू. त्यासाठी मी कढईमध्ये अर्धा चमचा तूप टाकून घेतलेला आहे आणि यामध्ये पाव कप मी शेवया घेतलेल्या आहेत. शेवया आपल्याला हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि तुम्ही बघू शकता इथे शेवयाला हलकासा गोल्डन कलर आलेला आहे. आता यात मी 2 कप दूध टाकते. या दुधामध्ये आपल्याला शेवया छान मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायच्या आहेत. इथे मी झाकण ठेवून मीडियम गॅसवर शेवया छान शिजवून घेते. इथे मी पाव कप दूध घेतलेलं आहे, त्यामध्ये 2 चमचे मिल्क पावडर टाकते आणि 2 चमचे कस्टर्ड पावडर टाकते. मिल्क पावडर नाही टाकला तरी चालते, पण custard faluda आपण बनवणार आहोत त्यासाठी इथे कस्टर्ड वापरलं पाहिजे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. आता इथे मी बाउलमध्ये 2 चमचा सब्जा सीड टाकणार आहे. यामध्ये पाणी टाकून हे आपल्याला 10 ते 15 मिनिट बाजूला ठेवायचं आहे. सब्जा सीडमुळे आपल्याला छान थंडावा मिळतो, छान आरामदायक वाटते आणि फालुदा म्हणल्यावर सब्जा सीड वापरलाच पाहिजे. आणि इथे आपल्या शेवया दुधामध्ये छान मऊ झालेल्या आहेत. आता यामध्ये मी आपण जे कस्टर्ड पावडरचं बनवलेलं होतं ते टाकून घेऊया. कधी पण हे दूध टाकताना हळूहळू टाकायचं आहे. हे छान मी मिक्स करून घेते आणि हे मी 1 मिनिट उकळून घेते. आता आपण यामध्ये साखर टाकून घेऊया. साखर मी इथे पाव कप टाकते. हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे आणि साखर कधी पण शेवटी टाकायची आहे, साखर टाकण्यासाठी घाई करायची नाही आहे. हे छान आपण मिक्स करून घेऊया. आपण मँगो फ्लेवरचा फालुदा बनवणार आहोत, त्यासाठी मी ते अर्धा कप दूध घेतले आणि यामध्ये 2 चमचे मँगो प्युरी टाकून घेतलेली आहे. आता आपण हे छान मिक्सरमध्ये काढून घेऊया आणि इथे आपलं मँगो शेक तयार आहे. यामध्ये मी 2 चमचे साखर वापरलेली आहे. आपण दुसऱ्या फ्लेवरचा म्हणजे गुलकंद फ्लेवरचा फालुदा बनवणार आहोत, त्यासाठी मी ते बाउलमध्ये अर्धा कप दूध घेतले आणि 2 ते 3 चमचे रोज सरबत टाकून छान मिक्स करून घेते. यामध्ये साखरेचं प्रमाण भरपूर असतं, त्यामुळे आपल्याला एक्स्ट्रा वरून साखर टाकायची गरज नाही आहे. आता इथे मी 2 ग्लास घेतलेले आहेत. सुरुवातीला आपण Gulkand falooda बनवून घेऊया. त्यासाठी मी ग्लासमध्ये 2 ते 3 चमचे रोज सरबत टाकून घेते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जसं लेअर करायचे असतील तसे तुम्ही लेअर करू शकता. आता यात मी 2 चमचे सब्जा सीड टाकून घेते आणि 3 ते 4 चमचे मी जे आपण शेवई शिजवून घेतलं होतं ते टाकून घेते. हे लेअर तुम्ही कसंही करू शकता, शेवटी आपल्याला हे सगळं मिक्सच करायचं आहे. आता यात मी 2 चमचे गुलकंद टाकून घेतले आणि थोडीशी टुटी फ्रुटी टाकून घेते.
आणि वरून मी इथे कुल्फी वापरलेली आहे. कुल्फी कशी बनवायची ह्याची रेसिपी मी ऑलरेडी अपलोड केलेली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेच. कुल्फीमुळे हा फालुदा एकदम भन्नाट होतो, खूप मस्त चव येते या फालुद्याला. यात मी रोज सरबत टाकून घेतलेलं दूध ओतून घेतले आणि स्पूनने आता मी हे छान मिक्स करून घेणार आहे. मला हे बिलकुल मिक्स करायला आवडत नव्हतं, पण ते करावंच लागतं. मला असंच पाहायला खूप छान वाटत होतं. आता इथे मी अजून वरून 2 ते 3 चमचे शिजवलेली शेवईची लेअर लावते आणि सगळ्यात टॉपला मी 1 चमचा कुल्फी टाकून घेते आणि सगळ्यात टॉपला थोडेसे टुटी फ्रुटी टाकून घेते. आणि इथे आपला Gulkand falooda तयार झालेला आहे. दिसतोय ना एकदम भारी. आता आपण मँगो फ्लेवरचा फालुदा बनवायला घेऊ. त्यासाठी मी ग्लासमध्ये 2 चमचे सब्जा सीड टाकलेले आहेत आणि यात मी मँगो शेक टाकून घेते. नंतर आपण यात शिजवलेले शेवई टाकून घेऊया आणि 1 चमचा मी मँगो प्युरी टाकून घेतलेली आहे. एक मोठा चमचा कुल्फी टाकून घेतले आणि परत 1 चमचा मी सब्जा सीड टाकून घेतले आणि उरलेलं मँगो शेक पूर्ण मी टाकून घेतलेलं आहे. आता आपण हे पूर्ण छान मिक्स करून घेऊया. आता हे गार्निश करण्यासाठी मी यावर 2 चमचे कुल्फी टाकून घेते. कुल्फी जितकी जास्त टाकताल तितका हा फालुदा छान लागतो. आणि 1 चमचा मी मँगो प्युरी टाकून घेते आणि मँगोचे क्यूब्स टाकून घेतले.
टाकून घेतलेले आहेत.
इथे आपला दोन्ही प्रकारचा फालुदा तयार आहे. एकदम भारी दिसते, वाव. I hope तुम्हाला ही एकदम सोपी असलेली फालुद्याची रेसिपी आवडलीच असेल. आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि प्लीज चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
पुन्हा भेटूया.
भेटूया अशाच नवीन मस्त रेसिपीसोबत. तोवर मस्त खा, मस्त राहा. धन्यवाद.